एक स्वप्न पाहिलं होतं. या दारिद्र्यात खितपत पडलेल्या, जागोजागी भिंतींना भेगा पडलेल्या, निळ्या आकाशाला तोंड देणाऱ्या फुटक्या कौलारू छप्पर असलेल्या घरासमोर तेजोमय लाल दिव्याची गाडी उभी राहील तेव्हा सगळ्यांच्या नजरा अदबीने खाली राहतील. एक स्वप्न पाहिलं होतं. सदैव घामाघूम असलेला बापाचा चेहरा एक दिवस आनंदाने, अभिमानाने चकाकेल. रानावनात राब राब राबून राब राब काम करून वाक आलेल्या त्याच्या कमरेला एक दिवस ताठ चालण्याची अगम्य ऊर्जा मिळेल. एक स्वप्न पाहिलं होतं. कायम दुसऱ्याच्या घरी भांडी घासून घासून कठोर झालेले आईचे हात माझ्या पाठीवरून फिरतील आणि तिच्या मनात स्वप्नपूर्तीची भावना असेल. एक स्वप्न पाहिलं होतं. माझ्यासारख्याच गोरगरीब होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात आणण्यासाठी रात्रंदिवस एक करेल. एक स्वप्न पाहिलं होतं अधिकारी होण्याचं. पण इथे आल्यावर कळालं, वास्तव फार भीषण आहे, भयानक आहे. दरवर्षी अडीच लाख ते तीन लाख विद्यार्थी एम पी एस सी परीक्षा देतात आणि जागा असतात फक्त तीनशे किंवा चारशे. हीच गोष्ट लागू पडते bank P O, staff selection commission आणि यू पी एस सीलाही. मग सुरू होतो ॲस्पिरंटच्या रूपात खडतर भयान प्रवास. आधी गोड वाटणारं स्वप्न वय वाढू लागल्यावर गालावर चपराक लगावत वास्तवाची जाणीव करून देतं. कधी एक वेळ जेवून तर कधी उपाशी राहून स्वप्नाचा अग्निकुंड पेटता ठेवावा लागतो. कधी राजकारण, कधी कोरोना, तर कधी पारदर्शकतेच्या पायाखाली चिरडून चिरडून ससे होलपट होते, तर कधी yathavakash परीक्षेची वाट पाहून पाहून जीव मेटाकुटीला येतो. जगणं नकोसं वाटतं, तर कधी अपयशाच्या काटेरी वाटेवरून चालून चालून पाय रक्तबंबाळ झालेले असतात. समाजात लोकांच्या नजरा सुशिक्षित बेरोजगार म्हणून बोलक्या होतात. वय वाढू लागताच आशेचा प्रकाशही हरवल्यासारखा वाटतो. समोर गहिरा अंधकार दिसतो. तरीही मनात स्वप्नपूर्तीचा वणवा पेटला असतो. ज्यात जळत असतो तोही, जळत असतं त्याचं तारुण्य, जळत असतो त्याचा आनंद, जळत असतात त्याच्या जबाबदाऱ्या, जळत असतो मनाचा कोंडमारा. तरीही तो लढत असतो निधड्या पोलादी छातीने. वणवा स्पर्धा परीक्षेचा लवकरच. लेखक Nikhil Deore.